विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 22 सप्टेंबर 2024चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, हा तालुक्याचा बाजार आहे, लहान बाजार आहे. तर या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. दादा नमस्कार. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
काय ऑफर आहे बैलांची?
1,20,000.
सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
95 पर्यंत.
95 पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
अजून झाले नाही आता.
आत्ताशी आले का आपण? दाताला कशी दोघी आहे? दाताला करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण?
करदात करदात.
दाताला करदात आहेत. घ्या बरं जोडी जरा पुढे. मित्रांनो, शेतकरीची जोडी आलेली आहे. एकाच नंबर जोडी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता आपण, फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
जगदीश.
Mobile number?
9370.
9370.
8435.
8435.
21.
21. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, पारोळ्याच्या बाजारामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आलेले तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. या संपूर्ण जोड्या आहेत, त्या संपूर्ण शेतकऱ्याच्या जोड्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज संपूर्ण बैलजोड्या आपण शेतकऱ्यांच्या धावणार आहेत, कारण मला बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या बैलजोड्या दाखवा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ज्या जोड्या आहेत त्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या धावणार आहेत. हे उभे आहेत मित्रांनो, हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत. बाजार तालुक्याचा बाजार आहे, लहान बाजार आहे, पारोळ्याचा बाजार आहे मित्रांनो. रविवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत आणि संपूर्ण आज चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवणार आहेत. ही पण एक शेतकरीची बैलजोडी या ठिकाणी शेतकरीच्या बैलजोडी उभ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजाराला आता सुरुवात झालेली आहे. बाजार चांगला भरतो मित्रांनो आता, कारण ऊस संपूर्ण ऊस तोडीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. पाहू शकता हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत. तर तुम्हाला आज मी शेतकऱ्यांच्या जोड्या पण आणि व्यापाऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहेत. तर स्पेशल शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांचा व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी पण. काय किंमत आहे आता जोडीची? हा, सांगायला 80,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
80,000.
किती? 70 पर्यंत. बाजारामध्ये किती वेळा मागणी आलेली यांची? कोणी मागितले बाजारामध्ये ना? नाही का मागितले? दाताला कसे दोघे?
दाताला नव्हेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. शेतकरीच का आपण? घ्या बरं जोडी जरा पुढे. मित्रांनो, शेतकरीची जोडी आलेली पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकरीच्या जोड्या दाखवणार आहेत. मित्रांनो, बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या बैल जोड्या दाखवा. दादा, नंबर आहे का आपल्याकडे? आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
हा, विठ्ठल सदराज पवार, युवरकडे तांडा.
कुठले आपण राहणार? Mobile number?
80075
8007520129. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. दाताला चांगले आहेत आणि कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत आणि शेतकरीची जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरीच्या जोड्या आलेल्या आहेत विक्रीसाठी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही रविवारी येऊ शकतात. बाजार चांगला आहे. दादा, काय किंमत याची वाली?
65,000 रुपये.
सांगायला 65,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
60,000ला.
60 पर्यंत. बाजारात कोणी मागितले ना?
हो, मागील 51-52 पर्यंत मागतो.
51 किंवा 52ला मागितले गेले. शेतकरीत ना आपण?
हो, शेतकरी आहेत.
आणि गॅरंटी काय यांची दोघांची?
हो, पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
या बरं जोडी जरा पुढे. जोडी चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ मित्रांनो फक्त शेतकऱ्यांचा व्हिडिओ बनणार आहे. हे जोडीची किंमत काय दादा?
50,000.
सांगायला 50,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
द्यायला 5-1 हजार कमी होतील पण
5-1 हजार रुपये कमी होणार आहेत. कोणी मागितले ना?
मागताय 40 41.
40 किंवा 41 पर्यंत. फायनल 50 पर्यंत द्यायची आपल्याला.
नाही, 45 पर्यंत.
45 पर्यंत द्यायची. दाताला कसे दोघे?
दाताला पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी काय यांची?
गॅरंटी पूर्ण कामाची.
फुल कामाची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मालक असणार आहे.
45 पर्यंत व्यवहार होणार आहेत. शेतकरीची जोडी मित्रांनो 1 रुपयावर, कारण आपली जोडी गॅरंटीची आणि शेतकरीची जोडी म्हटली तर गॅरंटीची जोडी असतात.
1 रुपयावर उधार. हा, 1 रुपयावर 8 दिन उधार.
बरोबर. 8 दिवस उधार. घ्या बरं जोडी जरा पुढे. पाहू शकता मित्रांनो, आता पायामध्ये जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नाव किशोर जगन्नाथ पाटील, राहणार वाघरी, तालुका पारोळा.
कुठले आपण राहणार? Mobile number?
9158380719.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, बरेच या ठिकाणी शेतकरीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि आपण आजच्या व्हिडिओ माध्यमातून पूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्यांचा व्हिडिओ बनवणार आहे. पाहू शकता या ठिकाणी पण एक जोडी आलेली. आपण इकडे एक आहे मित्रांनो सिंगल, इकडे एक सिंगल आहे. हे पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत. आपण बाजारामध्ये धावणार आहेत मित्रांनो. कसे द्यायला काय किंमत आहे सांगायला?
65,000. 65.
65 आहेत. शेतकरी का आपण?
हा सर.
आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
55.
55 पर्यंत. बाजारामध्ये यांना कितीला मागणी आलेली?
आता आला ना.
आत्ता आलेले आहेत का? दाताला कसे दोघी?
ते पूर्ण झालेलं.
दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
संपूर्ण. हा, मला शेतकरी.
शेतकरी आहेत ना आपण? घ्या बरं जोडी जरा पुढे.
तर शेतकरी बांधवांना, शेतकरी आहेत ते आणि संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. सांगायची किंमत अशी व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. तर फायनल किंमत काय म्हणजे 55 पर्यंत होतील. दाताला पूर्ण आलेले आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपलं नाव आणि नंबर सांगा.
विशाल रवींद्र पाटील, 8766851808.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आहेत आपण?
रत्ना पिंपरी.
रत्ना पिपरीचे शेतकरी का आपण?
हो शेतकरी.
आज आपल्याकडे किती जोडे आहेत मग?
आमच्याकडे
म्हणजे आपण तिघे आलेले आहेत आज. तुमच्याकडे एक एक जोड्या संपूर्णकडे 5 बैल आणलेले आहेत तुम्ही आज.
पाच बैल आहेत आमच्याकडे.
तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
90,000.
सांगायला 90,000 रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
हो,
कितीपर्यंत मागता येईल ना?
67 पर्यंत.
67 पर्यंत बाजारात मागणी झालेली. तर तुम्हाला किती द्यायचे फायनल किंमत डायरेक्ट?
5-1 हजार कमी होईल.
5-1 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत. आणि दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण झालेले आहेत.
पूर्ण झाले.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण कामाला चालू आहेत, फुल गॅरंटी असणार आहे एकदम.
हो, सर्व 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 सर्व. हो, फुल गाडी.
आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी येणारे 100%, कारण शेतकरीच्या जोडीला जास्त प्राधान्य आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या जोडीच्या मागे जर कोणी शेतकरी आले, कॉल वगैरे केला तर 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो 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 हो, सर्व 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 गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेच्या पण मालक असणार आहेत. या बरं जर दात वगैरे दाखवा यांच्यावाले. तर पहा मित्रांनो, शेतकरीची जोडी जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीच्या जोड्या दाखवा, तर आपण आज चॅनलच्या माध्यमातून शेतकरीची जोड्या दाखवणार आहेत. तर या जोडीची किंमत काय?
याची 85,000.
फक्त 85,000 रुपये. आपली काही?
हो, सोपान पाटील.
तर आपलं नाव काय? गोपाल पाटील. राहणार कुठले?
सोपान पाटील. सोपान पाटील.
सोपान पाटील. राहणार कुठले आपण?
रत्ना पिंपरी.
रत्ना पिपरीचे आपण. तर सांगायला काय किंमत सांगितली आपण?
यांची 85,000.
85,000 रुपये. तर द्यायला कसे होते मग?
मागितलं करू 5-10 हजार.
5-10 हजार रुपये कमी होणार आहे. सांगायची किंमत असे, व्यवहार झाल्यावर बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे दोघी मग?
पूर्ण आहेत, पूर्ण आहेत.
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी वगैरे यांची फुल कामाला चालू आहे एकदम.
पूर्ण टोटल सर्व कामाचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाच्या पण मालक असणार आहेत. आणि जर व्यवहार केला तर कसा होईल आपल्याकडे?
काहीच नाही, काहीच नाही, काही
व्यवहार पण होईल का? 2-3 दिवस आकलून, 5-6 दिवस आकलून पैसे होणार आहेत.
दिवस ना 8, 5-7 दिवस, 7 दिवस.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आणि शेतकरीची जोड आहे मित्रांनो, आणि शेतकरीची जोड राहिली म्हणजे पूर्ण गॅरंटीची जोड असते, काही फसवणूक वगैरे होत नाही. तो एक सिंगल आहे का?
हां,
बरोबर. मित्रांनो पाहू शकता जोड्या वगैरे चांगल्या आहेत. आज त्यांनी रत्नापिपरीचे शेतकरी आलेले आहेत आणि त्यांनी आज 5 बैल त्यांच्याकडे म्हणजे एक एक जोड्या आणलेले आहेत. हा सिंगल आहे का?
सिंगल.
दादा नाव काय आपल्याला?
तुकाराम दोधू.
तुकाराम जाधव. कुठले आपण राहणार?
रत्ना
रत्नापिपरीचे आपण. सिंगलची काय ऑफर आहे मध्ये द्यायला?
45,000.
फक्त 45,000 रुपये आहेत. आणि द्यायला मग फायनल 40 पर्यंत होईल.
40 पर्यंत.
मागितला कोणी याला?
हा, मागितलं 35 पर्यंत मागितलं.
कितीपर्यंत? 35 पर्यंत. पण 40 द्यायला तुम्हाला. दाताला कसा या?
पूर्ण आहे
दाताला पूर्ण आहे, संपूर्ण कामाला चालू आहे का? फुल गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण.
मार्के बशीचे आपण मालक.
मालक
बरोबर. आपलं नाव आणि नंबर सांगा.
तुकाराम दोधू पाटील.
Mobile number?
99 75 33 53 93.
99 75 33 53 93. तर आपलं नाव नंबर सांगा.
सोपान पाटील, रत्ना पिंपरी.
सोपान पाटील, रत्ना पिपरी.
90 75 40 80 40 80 51.
90 75 40 80 71. दादा आपलं नाव नंबर?
51 51.
51.
Ravindra Hemraj Patil.
Ravindra Hemraj Patil. Mobile number?
992322
992322 3057.
3057.
शेतकरी मित्रांनो, आपण एक एक जोड्यांचा नंबर पण टाकलेला नाही, सिंगल बैलवाल्यांचा बी नंबर टाकलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. शेतकरीच्या बैलजोड्या आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल तर 2 दिवस सुद्धा उधार ठेवणार आहेत, कारण गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. दादा नमस्कार, काय ऑफर आहे बैलांची?
1,30,000.
सांगायला 1,30,000 आहे आणि द्यायला कसे होतील?
1,20,000.
1,20,000 पर्यंत. बाजारामध्ये कितीला मागणी झाली त्यांची?
70, 75.
70 किंवा 75ला मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
एक 6 आहे, एक 4 आहे.
एक 6 आहेत, एक 4 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार आहेत.
बट
मार्के बशीचे पण मालक.
बटा
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील. तर मित्रांनो, जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी असली, 1,20,000 रुपये फायनल किंमत आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून 2-1 हजार रुपये कमी करतील ते. पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी असलेली. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
बबन बालेराव पाटील.
Mobile number?
9011 9475 33.
9011 9475 33. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जोडी चांगली आहे शेतकरीची जोडी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण कामाला चालू आहे, मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. सांगायची किंमत आहे ती 2-4 हजार रुपये. चॅनलच्या माध्यमातून आले तर 100% कमी करतील.